सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
आता उमेदवारीच्या बाबतीत पुढं काय काय प्रकार होतील तुमच्या तुम्ही बघा. आज परिस्थिती मला अशी दिसायला लागली, मी अजून कुस्ती ठरवायच्या आत तर पैलवान पळायला लागले. अशी परिस्थिती. म्हणजे आता मला अजून निरोप यायला सुरू झालेत की एकमेकाच्या समोर यायला नको, अजून मैदान ठरायचे, कुस्ती लागायची. मी आता एका बाजूने आता निर्णय घेतलेला आहे आणि त्या दृष्टीनं उमेदवारीच्या बाबतीमध्ये कुणीही उमेदवार असू द्या, मी आपल्या सगळ्यांना नम्रपणे सांगेन की मी काम करत असताना ज्या ज्या संस्थेवरती काम मला संधी तुम्ही सगळ्यांनी दिली, जिथं जिथं राजकीय दृष्ट्या मी मतं घेतली, करमाळ्याची मतं मी विधानसभेला घेतली. मी इमानदारीनं करमाळाकरांच्या विकासासाठी गेल्या 3-4 वर्षाच्या 5 वर्षाच्या कालावधीत इमानदारीनंच प्रयत्न केला. मी या निमित्तानं एवढंच सांगेन, मी या लोकसभेचं प्रतिनिधित्व करायची तुम्ही संधी दिली तर ह्या सगळ्या मतदारसंघाची इमानदारीनंच वागेल, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि जिथं जिथं मताचं तुमचं ओझं माझ्यावरती येतं तिथं नैतिकतेनं विकासाच्या दृष्टीनं जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करून त्यामध्ये उत्तरायी व्हायचा प्रयत्न करतो. राजकारण हा भाग बाजूला ठेवू आपण. राजकारण किती करायचं आणि विकासाच्या मुद्द्याला किती महत्व द्यायचं या गोष्टी गेल्या अनेक वर्षापासून ज्या ज्या ठिकाणी काम करायची संधी मला दिली त्या त्या ठिकाणी मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण विश्वास ठेवावा आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या घड्याळाच्या चिन्हावरती येत्या 23 तारखेला आपण गहाळ राहून चालणार नाही. शेवटी आता समोर येऊन कोणाची लढाईची तयारी दिसत नाही, पण आतल्या आत डाव प्रतिडाव सुरू होतील. त्यामुळं असं काही समजू नका की आता सगळंच मोकळं रान आहे. आणि त्याही बाबतीमध्ये सावधपणे भूमिका घेतली पाहिजे. दिवस थोडे आहेत, मतदारसंघ मोठा आहे, जवळजवळ 800-850 गावं या मतदारसंघामध्ये आहेत. तर त्या दृष्टीनं प्रत्येक कार्यकर्त्यानं मी स्वतःच उमेदवार आहे अशा पद्धतीनं ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा लागेल, हे या ठिकाणी मी नम्रपणे आपल्याला सांगतो. वेळ बराच झालाय, अचानकपणे कालचाही कार्यक्रम अचानकपणे तसा ठरला, कारण उद्या परवा काही तिकीट वेगवेगळ्या पक्षाची घोषित होणार होती आणि माझ्यावरती सारखं सारखं प्रेशर वेगवेगळ्या पक्षांचं होतं. पण मी कालच सकाळी सांगून टाकलं आणि मला विचारलं की कधीचा मुहूर्त आहे, ते म्हणले आजचा बरा आहे. म्हणलं चला आज उरकून घेऊ. आणि त्या दृष्टीनं अचानकपणेच काल आपण त्या ठिकाणी सकाळी माझा साहेबांचा अजितदादांचा फोन झाला की मी निर्णय घेतो म्हणलं त्यांना. त्यानंतर आदरणीय दादांचा फोन झाला आणि पक्षीय पातळीवरनं त्यांनी सगळ्या नेते मंडळींना विचारणा केली आणि मला एक 10-10:30 निरोप दिला. त्यानंतर ठरलं की बाबा मुंबईमध्ये
लग्न असो, वाढदिवस, सर्व कार्यक्रमांसाठी निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच परमपूज्य योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर आश्रम. धार्मिक कार्यक्रम, मुंज, डोहाळे जेवण व सांस्कृतिक कार्यक्रमासाठी भव्य स्वतंत्र हॉल, तसेच स्वतंत्र भोजन कक्ष, त्यामध्ये स्वतंत्र किचनची व्यवस्था. आश्रमाचा शांत, विस्तीर्ण व निसर्गरम्य परिसर, स्वतंत्र पार्किंगचीही व्यवस्था, तसेच 24 तास वीज व पाणी, जनरेटरचीही सोय, पिण्यासाठी मिनरल वॉटरची सोय, यात्रेकरूंसाठी राहण्याची व जेवणाची उत्तम सोय, तसेच 66 प्रशस्त रूम्स व AC रूम्सही उपलब्ध. भाविकांचे आकर्षण असलेली सर्वात मोठी पांडुरंगाची मूर्तीही आमच्याच आश्रमामध्ये आहे. तर मग आपल्या कार्यक्रमासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता: परमपूज्य योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर आश्रम, अहिल्या चौक, विठ्ठल पेट्रोल पंपाजवळ, टेंभुर्णी रोड, भटुंबरे, पंढरपूर, जिल्हा सोलापूर.